चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
निरंजन
लक्ष्मण पाटील तिरोडे.
मुलगी तयार करा. गणेशने कब्जा घेतलेला आहे. सृष्टी पाटील, प्रगती पाटील पुढे या. थांबा तिथंच. भारताची इज्जत जगाच्या अंगणामध्ये राखली ऑलिम्पिक मध्ये. भारताचा तिरंगा. चला.
या संस्थेचे चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते ही लावली जाईल.
6 नंबर, किती नंबर आहे कुस्तीचा? कुस्तीचा नंबर आहे का? जोडून लावले लक्ष्मण उस्ताद. हा, नाव सांगा. आयुष पाटील तेरवाडी. चला, माझ्या पुढे गर्दी करू नका. चला इकडे. गेलाच तो. अंतर्मुख होऊन विचार करा, काय जपायचं काय जोपासायचं ते ठरवा. पुरुषार्थ जोपासा, मर्दुमकी जोपासा, घरात पैलवान तयार करा. आपल्या मुलाला किंवा मुलीला हे जपा, हे जोपासा, हेच वाढवा, हेच टिकवा. काळाची गरज लक्षात घ्या. श्रवण कडोली. महादेव असतात. सतर्क पंचायत. घटना ठेवण्याचा प्रयत्न प्रेम कंग्राळीचा चालू आहे. आणि घटना डावावर प्रेम कंग्राळे, घटना प्रेम आणि एक चाक लावण्याचा प्रयत्न प्रेम कंग्राळीचा. बचाव करतोय श्रवण गोलवर्ग.
साने गुरुजींनी म्हटले, बलशाली भारत हो विश्वात शोभनी राहो. बलशाली भारत घडवायचा असेल तर तरुण पोरं कशी पाहिजेत? मावा गुटखा खाणारी पोरं चालतील का? चालणार नाही. तरुण पोरं बलदंड असली पाहिजेत, सशक्त असली पाहिजेत, निर्व्यसनी असली पाहिजेत आणि याच माध्यमातून ती निरोगी राहिली पाहिजेत. याच्यासाठी हा कुदनूरकरांचा अट्टहास आहे. प्रेम कंगराळीने कब्जा घेतला. एक चाक लावण्याचा प्रयत्न चालू आहे. लक्ष्मण भिंगुर्डे पैलवान सतर्क पंच. शंकर आंबेवाडकर मैदानावर कंट्रोल करतायत. जबरदस्त मैदान आणि एक चोक. पंचाचा निर्णय अंतिम होईल. करमणूक म्हणून बघून जाऊ नका. आपल्या घरात हा कार्यक्रम राबवा. प्रेक्षक मंडळी, सगळं डिरीला घालू नका. ऐका, कशासाठी जगायचं ते ठरवा. घराघरात पैलवान तयार करा. हो, मुला गुणवंत करा, पण बलवंत असलीच पाहिजे. रोज पेपर वाचताय, बलात्कार, अत्याचार, अनाचार, गल्ली बोळात रावण फिरायला लागले आज. एखादा रावण जर आपल्या घराकडे वाकडीमान करून बघायला लागला तर तुम्ही काय करणार? त्या रावणाची मान मोडून काढणारे पोरग घरात असलं पाहिजे. त्या घरात रामरूपी पैलवान असला पाहिजे, तर त्या घराला घरपण आहे. मुली सर्व क्षेत्रात पराक्रम करायला लागलेले आहेत.
हो, तुम्ही मुलांनी जावा खाली व्हा, सगळ्यांच्या कुस्त्या मी लावतो, कुणीही गडबड करू नका. काय हो?
सर पुकारा पुकारा ना, दुसऱ्या कुस्तीचा पुकारा.
निकाल निकाल डावावर कुस्तीचा.
हो रोहित पैलवान.
देव शंकर हेब्बाळकर.
ओम कंग्राळीचा प्रकाश पाटील पंचायतीचा बचाव करतोय. कुस्ती करा ओम कंग्राळे कुबेर धरणवाडे कुस्ती करा. कुस्ती लावून घ्या.
हा ओम आणि कुबेर पिरलवाडे आले का पैलवान?
आणि छडी टांग लावलेली आहे.
गणेश सरवणकर विरुद्ध हर्ष कंगराळे. गणेश सरवणकर मलदवाडे, हर्ष निरंजन येळ्ळूर आणि विक्रम गवडे तुर्केवाडे या पैलवानाने तयार राहायचं आहे.
शाबास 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 शाबास.
नाही, हे दोन चालू आहेत की मग आणि पंच पाहिजे तुला. हे इकडे कंगराळे, तुझा पैलवान कोण आहे जोडदार?
ओम कंग्राळीचा एक चाकचा प्रयत्न वाचलेला आहे. पंचाचा निर्णय अखेरचा आहे. डेंजर पोझिशनला नेलेला आहे.
टकून दे.
टाळ्या करा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
लक्ष द्या बरोबर,
भले भले भले, जबरदस्त कुस्ती.
लक्ष द्या बरोबर. तुम्ही चटा धरायच्या अगोदर कुस्ती करा.
शुभमनं कब्जा घेतलाय आणि खरं निघून जाण्याचा प्रयत्न निखिल कंग्राळीचा. जोडीस जोड आणि तोडीस तोड कुस्ती लागलेली आहे. घराघरात पैलवान हो, बेसावध राहू नका पैलवान, पंच जबाबदार राहणार नाही. पंचाचं ऐकायचं. पंच एक तगडा लाभलेला आहे. मारुती कंदाळे पंचाच्या अंगात कुस्ती भिनलेली आहे. हो, अशी पंचगिरी करायची असते. पंचाच्या अंगात कुस्ती भिनावी लागते. पंचाचं ऐकायचं. आपण नम्र आणि विनयशील पैलवान आहात. नम्रता विनयशीलता म्हणजे पैलवान. तुफानी कुस्ती चालू आहे. करा की टाळ्या. डोळ्याचं पारणे फेडणारी कुस्ती चालू आहे. याला म्हणतात कुस्ती. पाय घिसा मारण्याचा प्रयत्न शुभम पाटलाचा. हो, अचानक वाजतात. हो, पोरं तेवढी तालमीला पाठवा उद्यापासून. घामाच्या धारांनी शोभून दिसणारे ते पैलवान असतात. मोत्याच्या हाराने शोभून दिसणारे ते दुसरे असतात. गतिमान कुस्ती करा. वक्त किसी का इंतजार नहीं करता पहलवान, वो चलता रहता है.
चला आतमध्ये, आतमध्ये.
सेकंद काटा पुढे पुढे सरकत असतो. क्षणा क्षणाचं मोल विचारा PT उषाला.
तेव्हा गेला कॅन्सल होणार. पाठीमागे सत्ता कामाने.
ऋषीमुनी साधू संत म्हणतात, हे खाऊ नका, ते खाऊ नका, पण फुल जवानी असते, फुल पावर असते, मस्तीचा सगळा खोराक खायचा आणि साधुत्वान राहायचा. त्याचं नाव पैलवान आहे.
विक्रम गावडे तुर्केवाडे यांनी आकडा द्यायचा आहे. पाहुणे म्हणून शंकरराव आंबोडकर जिल्हा परिषद सदस्य, प्रमुख पाहुणे म्हणून शंकरराव आंबोडकर जिल्हा परिषद सदस्य, फौजी ज्योतिबा गुंडकर आणि अमोल कोलकार या.